चायनानं त्याची पॉवर दाखवून हे सिद्ध केलं की अमेरिका त्याच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही. चायना कधीच त्याची वेपन आणि त्याची पॉवर कोणाला दाखवत नव्हता. तो म्हणत होता, "Hide your strength, bide your time." आणि या लाईन पासून बाहेर येऊन त्यानं जगासमोर असे वेपन्स दाखवले जे दुसरा देश पाहून थरथर कापेल. त्याने डीएफ फाईव्ह सी सारख्या अशा मिसाईल बनवल्या जे वीस किलोमीटर पर्यंत जाऊ शकतात. ते एकाच वेळी वेगवेगळ्या बारा ठिकाणी अटॅक करू शकतो आणि त्याची स्पीड ध्वनीपेक्षा दहा पट वेगाने आहे. दुसऱ्या महायुद्धातील जपान सरेंडरच्या ऐंशीव्या वर्धापन दिन निमित्त याच्यामध्ये शी जिनपिंग, किम जॉंग, पुतीन आणि असेच वीस वर्ल्ड लीडर सहभागी होते. आणि या मिलिटरी परेडमध्ये चायनाने त्याच्या हिस्ट्रीमध्ये फर्स्ट टाइम जगाला त्याचे वेपन दाखवले. Hypersonic anti ship missile Y J Mali, unmanned submarines, under water drones, attack drones, nuclear triad जसे की D F six, D F thirty one B J, J L one air launch, laser weapon system असे डझनभर वेपन जगासमोर दाखवले. अमेरिका, भारत, तायवानसाठी हे एक धोक्याची घंटी आहे, एक वेकअप कॉल आहे. जर भारताशी चायनाची तुलना करायची असेल तर चीन हे आधुनिक तंत्रज्ञानात खूप जास्त विकास करत आहे. भारत अजूनही फायटर जेट्स आणि युएव्ही सारख्या बेसिक टेक्नॉलॉजीमध्ये मागे आहे. जर भारताने वेळीच लक्ष दिलं नाही तर हा सुरक्षा गॅप खूप जास्त वाढत जाणार. फॉलो आणि शेअर नक्की करा.